नाशिक शिक्षक मतदारसंघात बुधवारी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून एकूण नव्वद मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. या निवडणुकीत प्रमुख राजकीय पक्षासह एकोणतीस उमेदवार नशीब आजमावत आहे. त्यात मुख्य लढत शिंदे गटाचे विद्यमान आमदार किशोर दराडे, शिवसेना ठाकरे गटाचे संदीप गुळवे, राष्ट्रवादी काँग्रेसचे महेंद्र भावसार आणि अपक्ष तथा भाजपाचे बंडखोर उमेदवार विवेक कोल्हे यांच्यात होत आहे. उमेदवारांची संख्या जरी अधिक असली तरी खरी लढत शिंदे गटाचे किशोर दराडे आणि अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्यात असल्याचं दिसून येत आहे. या निवडणुकीत एकूण एकोणसत्तर हजार तीनशे अडोतीस मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यात सर्वाधिक मतदार नाशिक जिल्ह्यातील असून त्यांची संख्या पंचवीस हजार तीनशे दोन इतकी आहे. या निवडणुकीत विद्यमान आमदार किशोर दराडे यांनी शिंदे गटाकडून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाने काँग्रेसचे ॲडव्होकेट संदीप गुळवे यांना पक्षात आणून उमेदवारी दिली. दुसरीकडे भाजपाचे नगरमधील युवा नेते विवेक बिपिन कोल्हे हे प्रबळ उमेदवार असतानाही पक्षाने त्यांच्या संधीचा विचारही केला नाही. म्हणून कोल्हे यांनी आमदार सत्यजित तांबे यांच्या पावलावर पाऊल टाकत अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. महायुती म्हणून ही जागा शिंदे गटाकडे असल्याने भाजपने विवेक कोल्हे यांना थांबण्याचा सल्ला दिला होता, पण तो धुडकावून विवेक कोल्हे यांनी अपक्ष उमेदवारी केली. दराडे हे पाच वर्षात केलेल्या कामगिरीच्या बळावर निवडणुकीला सामोरं जात आहे. त्यातल्या त्यात सत्ताधारी पक्षाकडून त्यांना मोठी कुमक मिळाल्यानं किशोर दराडे यांच्या अपेक्षा न वाढल्यास नवल ठरणार नाही. ॲडव्होकेट संदीप गुळवे हेही मराठा विद्याप्रसारक मंडळाच्या ताकदीवर नशीब आजमावत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे उमेदवार ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनीही आहे त्या बळावर निवडणुकीत अस्तित्व उभं केलं आहे. वैयक्तिक हितसंबंध, राजकीय लागेबांधे, शिक्षण संस्थांचे जाळे यामुळे शिक्षक निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. Manohar Gaikwad, Disha news, Nashik.